मुलांमध्ये सर्दी का होते? वरच्या आणि खालच्या श्वसन मार्गाच्या संसर्गात काय फरक आहे? अपर रेस्पिरेटरी ट्रॅक्ट इन्फेक्शनची लक्षणे काय आहेत किंवा ह्यापासून आपण मुलांचे रक्षण कसे करायचे, तसेच मुलांची रोगप्रतिकारक क्षमता कशी वाढवायची, ह्याबद्दल आपण अधिक जाणून घेऊया. अपर रेस्पिरेटरी ट्रॅक्ट इन्फेक्शन म्हणजेच वरच्या श्वसन मार्गाचा संसर्ग ही एक मुलांमध्ये आढळणारी एक अत्यंत सामान्य समस्या आहे. पण ह्यापासून मुलांचे रक्षण कसे करायचे, त्यांची आरोग्य क्षमता तसेच रोगप्रतिकारक क्षमता कशी वाढवायची, ह्याबद्दल आपण अधिक जाणून घेऊया. अपर रेस्पिरेटरी ट्रॅक्ट इन्फेक्शन म्हणजेच मुलांमध्ये वरच्या श्वसन मार्गामध्ये होणारा संसर्ग. डॉक्टरी भाषेमध्ये आपण श्वसन मार्गाचे वरचा भाग व खालचा भाग असे सोपेपणासाठी वर्गीकरण केलेले आहे. नाकापासून गळ्यापर्यंतचा भाग म्हणजे वरील श्वसन मार्ग, तर गळ्याखालील भाग म्हणजेच खालील श्वसन मार्ग. खालील श्वसन मार्गामध्ये फुफ्फुसे, श्वासनलिका, अल्व्हिओलाय यांचा समावेश होतो. तर वरच्या श्वसन मार्गामध्ये नाक, घसा, सायनस आणि लॅरिंग्स ह्या ह्याचा समावेश होतो. मुलांमध्ये वरच्या श्वसन मार्गाचा संसर्ग म्हणजेच U R T I ही अत्यंत सामान्य आरोग्य समस्या आहे. U R T I हा सामान्यतः व्हायरल इन्फेक्शनमुळे होतो. त्यामध्ये ताप, सर्दी, खोकला, घशातील दुखणे ह्यासारखी लक्षणे दिसतात. मुलांमध्ये U R T I म्हणजेच वरच्या श्वसन मार्गाच्या संसर्गाची कारणे काय आहेत? मुलांची प्रतिकार क्षमता ही कमी असते, त्यामुळे त्यांना व्हायरल तसेच बॅक्टेरियल इन्फेक्शन होण्याची शक्यता ही जास्त वाढते. प्रामुख्याने अपर रेस्पिरेटरी इन्फेक्शन व्हायरल इन्फेक्शनमुळे मुलांमध्ये होणारे U R T I हे प्रामुख्याने व्हायरल इन्फेक्शन असते. ह्यामध्ये विविध व्हायरसचा समावेश होतो. प्रामुख्याने rhino virus, corona virus, influenza virus हे विषाणू हवेतून किंवा संसर्गित व्यक्तीच्या संपर्कातून मुलांमध्ये प्रवेश करतात. मुलं ही शाळेत किंवा खेळण्याच्या ठिकाणी किंवा इतर सार्वजनिक ठिकाणी एकत्र येतात, त्यामुळे संसर्ग हा पसरण्याची शक्यता वाढते. मुलं एकमेकांच्या खेळण्यांशी किंवा साधनांशी संपर्कात येतात व त्यातूनही हे विषाणू पसरतात. बऱ्याच वेळेला मुलांमध्ये स्वच्छतेचा अभाव आढळतो. ह्यामध्ये नाक शिंकल्यानंतर किंवा खोकल्यानंतर हात धुवायला विसरणं, तसेच मास्क न वापरणं इत्यादी कारणामुळे मुलांमध्ये हा संसर्ग होण्याची शक्यता वाढते. याबरोबरच वातावरणामध्ये असलेला धूळ, प्रदूषण आणि सिगारेटचा धूर ह्यामुळे मुलांमध्ये श्वसनाचे आजार होऊ शकतात. मुलांमध्ये होणाऱ्या वरच्या श्वसन मार्गाच्या संसर्गाची लक्षणे वेगवेगळी असू शकतात. ह्यामध्ये प्रामुख्याने सर्दी, खोकला, तसेच घशामध्ये दुखणे, खवखवणे किंवा श्वसन मार्गामध्ये अडथळा येणे ह्यासारख्या लक्षणांचा समावेश होतो. व्हायरल इन्फेक्शनमुळे मूल हे आजारी आणि निस्तेज दिसू लागते, तसेच त्याची भूकही मंदावते. मुलांमध्ये होणाऱ्या वरच्या श्वसन मार्गाच्या संसर्गाचे निदान म्हणजे U R T आयचे निदान हे डॉक्टर प्रामुख्याने लक्षणांद्वारेच लावतात. पण जर का ह्या लक्षणांची तीव्रता जर का जास्त असेल किंवा मूल जरा जास्तच आजारी असेल तर प्रसंगी रक्त तपासणी, एक्सरे किंवा घशातील स्रावांचे नमुने किंवा घशातील स्रावांचे नमुने घेणे हेही आवश्यक असते. बऱ्याच वेळेला अपर रेस्पिरेटरी इन्फेक्शन म्हणजेच वरच्या श्वसन मार्गाचा संसर्ग हा व्हायरसमुळे म्हणजेच विषाणूमुळे होतो, त्यामुळे त्याला अँटीबायोटिकची आवश्यकता नसते. पण ह्याच्या उपायामध्ये प्रामुख्याने यामध्ये असलेल्या लक्षणांवर उपाय उपचार करणे हे अत्यंत महत्त्वाचे असते. ह्यासाठी जर का मुलांना ताप असेल तर त्यासाठी औषध देणे, त्यामध्ये प्रामुख्याने पॅरासिटेमॉल किंवा आयबुप्रोफेन ह्यासारख्या औषधांचा समावेश होतो. तसेच ताप आल्यामुळे मुलांच्या शरीरातील पाणी कमी होण्याची शक्यता असते, त्यामुळे त्यांची हायड्रेशन व्यवस्थित मेंटेन करणे, मुलांना भरपूर पाणी प्यायला देणे किंवा सूप आणि फळांचा रस देणे ह्याचाही समावेश होतो. मुलांना पुरेशी विश्रांती घेण्याचा सल्लाही दिला जातो. शरीरातील रोग प्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी विश्रांती ही अत्यंत आवश्यक. ह्या इन्फेक्शनमध्ये जर का मुलांना घशामध्ये खवखवणे किंवा वेदना ह्यासारखी लक्षणे असतील तर उकळलेल्या पाण्याची वाफ घेणे किंवा मिठाच्या पाण्याने गुळण्या करणे ह्यासारख्या उपायांचा समावेश केला जाऊ शकतो. काही यू आर टी आयचे कारणीभूत विषाणूंपासून बचाव करण्यासाठी लसी उपलब्ध आहेत. त्यामध्ये फ्लू वॅक्सिनचा समावेश होतो. ही लस जी एक महत्वाची लस आहे जी मुलांना नियमित दिली तर मुलांचे सर्दी खोकला पासून रक्षण केले जाऊ शकते, तसेच त्याची तीव्रताही कमी होऊ शकते. याबरोबरच प्रदूषण असलेल्या ठिकाणी मुलांना घेऊन जाणे टाळणे, तसेच धूम्रपान करणाऱ्या व्यक्तीपासून लांब राहणे ह्यासारख्या विविध गोष्टींमुळे आपण यू आर टी I टाळण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाय करू शकतो. वातावरणातील प्रदूषण टाळणे तसेच ह्या प्रदूषणापासून मुलांचे रक्षण करणे यासारख्या विविध प्रतिबंधात्मक उपायापासून उपायामुळे आपण मुलांचे यू आर टी I पासून रक्षण करू शकतो. लहान मुलांमध्ये होणारा वरच्या श्वसन मार्गाचा संसर्ग म्हणजेच यू आर टी I ही अत्यंत सामान्य आरोग्य समस्या आहे. पण जर का आपण त्याचा वेळेच उपचार नाही केला तर त्याचे इन्फेक्शन हे खालच्या श्वसन मार्गापर्यंत पोहोचू शकते व त्याची तीव्रताही वाढू शकते. त्यामुळे ह्याचे निदान वेळेच करणे तसेच मुलांची रोगप्रतिकारक क्षमता वाढवणे आणि उपचार करणे हे अत्यंत आवश्यक आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबा. या व्हिडिओमध्ये दिलेल्या माहितीद्वारे आपण आपल्या मुलांमध्ये होणारे यू आर टी I म्हणजेच वरच्या श्वसन मार्गाच्या संसर्गाचा धोका आपल्या मुलांना काय वरच्या श्वसन मार्गाचा संसर्गाचा धोका व तीव्रता टाळू शकतो.